अभिनेता Dhanush एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आला आहे. काही महिन्यांपूर्वी तामिळनाडूमधील एका वयोवृद्ध जोडप्याने ते Dhanush चे खरे आईबाबा असल्याचा दावा केला होता. पण सध्या मात्र Dhanush ने या जोडप्याविरुद्धच ब्लॅकमेल करत असल्याचा गुन्हा दाखल केला आहे. प्रसिद्ध दाक्षिणात्य अभिनेता कृष्णमूर्ती म्हणजेच कस्तुरी राजा आणि विजयलक्ष्मी हेच आपले खरे आईवडील असल्याचे Dhanush ने स्पष्ट केले. त्यासोबतच चेन्नईतील इगेमोरे येथील सरकारी रुग्णालयामध्ये अठ्ठावीस जुलै एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये त्याचा जन्म झाला होता. Dhanush असेही म्हणाला की केथिरेसन आणि मीनाक्षी यांनी माझ्या जन्माविषयीचा असा कोणताही पुरावा न्यायालयासमोर दाखल केला नाही, ज्यामुळे हे सिद्ध होऊ शकेल की त्याचा जन्म सात नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये झाला होता. Dhanush च्या मते न्यायालयाने कोणत्याही पुराव्याच्या अभावी फक्त आणि फक्त त्या दाम्पत्याच्या तक्रारीच्या आधारेच त्याला समन्स पाठवले होते. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.